भारतीताई पवार यांची या सायगावमध्ये एक छोट्याखानी एक सभा झाली आणि ही सभा होत असताना आपण काही बी जे पीचे कार्यकर्ते आहेत आणि अ, माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यासह अ, लोखंडे साहेब हे पण या ठिकाणी या मिटिंगला उपस्थित होते, या सभेसाठी उपस्थित होते. आपण सविस्तर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, साहेब अ, नमस्कार. अ, मला एक सांगा आपण की महायुतीची आज जी सभा झाली, आज दिंडोरी लोकसभेमध्ये जर आज प्रश्न बघितला तर भारती पवारांविषयी शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात नाराज आहे, याविषयी आपल्याला काय वाटतं?
शेतकरी नाराज आहे बरोबर आहे, कारण त्यांना ते कांद्याचं अनुदान, कांद्याला भाव जास्त मिळाला नाही. परंतु वेळोवेळी वेळोवेळी ह्या नामदार भारतीताई पवार यांनी संसदेमध्ये कांद्याविषयी प्रश्न मांडलेले आहेत. निर्यातबंदीसुद्धा आता हे केलेली, खुली केलेली आहे आणि कांद्याचं जे अनुदान आहे तेच त्याच्या ते मिळण्या शेतकऱ्यांना मिळण्याकरता सुद्धा आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय भारतीताई पवार असतील, यांनी त्या ठिकाणी नक्कीच प्रयत्न केलेले आहेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुदानसुद्धा मिळालेलं आहे. आणि जो वाढीव जो भाव पाहिजे शेतकऱ्यांना हा तो सुद्धा काही दिवसामध्ये त्या भाव याच्यावरती सुद्धा संसदेमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
मला मला एक अजून सांगा, आपल्यासमोर एक भास्कर भगीरे हा एक अ, शरद पवार गटाचा उमेदवार आहे. आज देशाच्या राजकारणामध्ये आज आज आपण बघितलं आहे की तोडाफोडीचं जे राजकारण झालेलं आहे, आज भास्कर भगीरे हे गावागावामध्ये फिरतात आहे आणि त्यांनी मतदारांपुढे एक दिशाभूल केलेली आहे की मी सोन्याचा चमचा घे सोन्याचा चमचा घेऊन तोंडात आलेलो नाही आहे, असं भारती पवारांना त्यांनी ठणकून सांगितलं आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं?
हे बघा, जन्माला माणूस येतो तो सर्वसामान्य कुटुंबातलाच असतो, कुणीही श्रीमंत नसतो. ज्याच्या त्याच्या मेहनतीने तो मोठा होत जातो. ते काही जरी म्हणत असतील का सोन्याचा चमचा घेऊन आलो किंवा नाही आलो, परंतु ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांनी महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत भारतीताई पवार यांना वीस तारखेला सर्व शेतकरी बांधवांना, ग्रामस्थांना, महिला भगिनींना सांगितलेलं आहे की मतदान करायचं आहे.
नामदार भुजबळ साहेब यांनी गेल्या येणाऱ्या वीस तारखेला सर्व मतदारांना सांगितलं आहे की आपण घराघरातून बाहेर निघून मतदान करायचं आहे. आपल्याबरोबर पप्पू सस्कर आहे, बी जे पीचे जे पदाधिकारी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, मला एक सांगा की ह्या दिंडोरी लोकसभेमध्ये आज आपल्याकडून विरोधक हे मोठ्या प्रमाणात आक्रमक भाषण करतात, याविषयी काय वाटतं?
विरोधक हे त्यांचं काम करीत असतात.
परंतु मला असं वाटतं की भारतीताईंच्या बाबतीत चुकीचं समज गैरसमज पसरवले जातात. ॲक्च्युअल भारतीताईंनी निवडून आल्यापासून अहोरात्र काम केलेलं आहे. कोविडमध्ये असेल, त्यानंतर मंत्रिपदाच्या कार्यकाळात असेल, त्यांनी चांगलं काम केलं. लोकसभेचा खासदार हा आमदारसारखा भेटत नसतो, याच्याकडं सात आठ जिल्हे असतात. त्यानंतर भारतीताईंना मंत्रिपद देखील मिळालं. त्यामुळं थोडंफार मतदारसंघात यायला कमी जास्त झालं असेल, परंतु भारतीताईंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत नेहमी आवाज उठवला, नेहमी त्यांनी शेतकऱ्यांकरता प्रयत्न केले, सामान्यांकरता प्रयत्न केले, विविध लोकांकरता प्रयत्न केले. असं काही नाही आहे, विनाकारण गैरसमज पसरवलं जातं. तसं ॲक्च्युअल एक तरुण तडफदार डॉक्टर असलेली महिला, जिला संसदेत चांगलं बोलता येतं, चांगले अभ्यासू आहे, म्हणूनच त्यांना मोदीजींनी मंत्रिपद दिलं. झाला तुम्ही लोखंडे साहेबांना विचारला प्रश्न सोन्याचा चमचा वगैरे हा विषय, तर ती एक गरीब घरातलीच मुलगी आहे, फक्त ए टी पवारांच्या घरात तिला दिलेलं आहे. तिच्या तोंडात त्यावेळेस जेव्हा जन्म झाला त्यावेळेस सोन्याचा चमचा काही नव्हता, साधाच चमचा होता. असो, त्यांना गरिबीची जाणीव आहे आणि आदरणीय मोदीजी, फडणवीसजी, भुजबळ साहेब हे सर्व गरिबांकरताच काम करतात, गरिबांनाच डोळ्यासमोर धरून काम करतात. गरीब जर सुखी असेल तर समाधानी होईल सर्व जनता, शेतकरी सुखी असेल तर समाधानी होईल जनता. असंच भुजबळ साहेबांचं बी आहे, भारतीताईंचंही आहे. म्हणून आम्ही सर्व एका ठिकाणी आहोत.
मला अजून एक तुम्ही एक प्रश्न केला होता की नामदार असो किंवा आमदार असो, हे लोक लोक म्हणजे जे मतदार आहेत त्या मतदारांपर्यंत भेटले नाही, ही खंत आपल्याला पण आहे का?
नाही नाही, अशी काही खंत नाही आहे. अनेक वेळेस काही काही ठिकाणी कार्यक्रम झाले. आता विशिष्ट ठिकाणी प्रत्येक ग्रामीण भागात, प्रत्येक खेड्यात जाता येत नाही. तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मोठा मंत्रिपदाचा व्याप असतो, खासदारकीचा मोठा मतदारसंघ असतो, त्याच्यामुळं प्रत्येक नागरिकांना भेटणं शक्य होत नाही. नागरिकांचं जर काही काम असेल तर ते आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना सांगतात, अध्यक्षांना सांगतात आणि ते काम त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. जे शक्य असेल तेवढं काम होतंच.
हे असे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, अ, सहाय्यक अ, भुजबळ साहेबांचे सहाय्यक आणि पप्पू सस्कर साहेब यांनी आपल्याला एस एल नाईनवरती संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारती पवारांचाच विजय होणार आहे असं यांनी ठणकून सांगितलं आहे. S L nine Marathi news, Saigaon.